बाळासाहेबांबद्दल तिने जे त्या काळात उद्गार काढली होती की 80-85 वर्षाचा हा म्हातारा हातात तलवार घ्यायची भाषा करतो, हा हातात तलवार धरू तरी शकतो का, हातात तलवार धरेल तर हात थरथरतील वगैरे जे भाषा जी बाई वापरू शकते त्या बाईला तुम्ही तुमच्या पक्षात नेते पदावर घेता, प्रवक्ते पदावर घेता, तर तुम्हाला लाज वाटली नाही का? हे राजसाहेबांचा प्रश्न आहे. त्या प्रश्नाचं उत्तर दिलं का त्या लोकांनी? ते सोडून आज सुषमा अंधारेला असं वाटलं की मला राजसाहेबांनी माझं नाव घेतलं म्हणजे मी महाराष्ट्रात फार मोठी झाली. या आविर्भावात येऊन हो राज ठाकरे एकेरी नाव घेत घेत तुम्ही माझ्या नादाला लागायचा नाही, मी अमुक आहे, मी तमुक आहे, मी अशी आहे, मी तशी आहे. म्हणजे तिचं म्हणण्याचा अर्थ काय, मी घाण आहे, मी गटार आहे. हा माझ्या अंगावर जर तुम्ही दगड टाकाल तर त्याचे शिंतोडे तुमच्या अंगावर उडेल, म्हणजे ती स्वतःला घाण म्हणून घेते आहे. तर ह्या घाणेरड्या बाईनी आपल्या लायकीत राहायचा. राजसाहेबांबद्दल बोलायची तिची अवकात नाही आहे, बोलायचा नाही यापुढे.
धनराजभाई, काल छत्रपती शिवाजी पार्कवर जाहीर सभा झाली महायुतीची आणि राजसाहेबांनी काही मागण्या केल्या PM मोदींकडे. त्या मागण्या मागच्या 10 वर्षामध्ये एखादं पत्र पाठवून किंवा दिल्लीमध्ये मोदींची भेट घेऊन करता आल्या असत्या. कालच जाहीर सभेमध्ये अगदी 11th आवरला सोमवारी मतदान आहे मुंबईत आणि अगदी या सांगता सभेमध्ये या मागण्या केल्या. अगोदर हे का सुचलं नाही, अगोदर का करू नाही शकले राजसाहेब?
नाही, आज बोलण्याचा राजसाहेबांना अधिकार आहे, कारण पाडव्याच्या मेळाव्यामध्ये राजसाहेबांनी नरेंद्र मोदी हे देशाच्या हितासाठी चांगलं काम करत आहेत, हिंदुत्वाच्या संरक्षणासाठी चांगलं काम करत आहेत, म्हणून मी बिनशर्त त्यांना साथ देत आहे, त्यांना पाठिंबा देत आहे, असं राजसाहेबांनी त्यांना आपला सहकार्य व्यक्त केलेलं आहे, सपोर्ट व्यक्त केलेला आहे. जेव्हा माणूस एखादा म्हणजे निस्वार्थ भावनेतून जर तुम्हाला बिनशर्त पाठिंबा जर दिलेला आहे तर मी तुमच्याकडे बदल्यामध्ये कोणतं म्हणजे आम्हाला एवढे उमेदवार द्या, इकडे उमेदवार द्या, असं तर काही मागणी केलेला नाही आहे. त्यामुळे आमच्या एवढेच अपेक्षा आहेत की केंद्रात तुम्ही निवडून या, पुन्हा तुम्ही पंतप्रधान बना, परंतु आमच्या महाराष्ट्राच्या हितासाठी ह्या 5 गोष्टी तुम्ही पूर्ण करा. म्हणजे साहेबांनी स्वतःसाठी नाही मागितलंय, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी साहेबांनी या गोष्टी मागितलेल्या आहेत. तर हक्क आहे, एवढं तर आपण मागू शकतो ना, ज्यावेळेला आपण ओपनली तुम्हाला सपोर्ट करत आहोत. आज आमच्या पाठिंब्यामुळे आज मराठी महाराष्ट्रातून बरेच मराठी वर्ग तुम्हाला मतदान करणार आहे आणि तुम्हाला निश्चितच त्याचा फायदा होणार आहे. तर त्या गोष्टीचा मोबदल्यात आम्हाला या गोष्टी तुम्ही करून द्या, यात काय गैर आहे.
धन्यवाद धनराजभाई आमच्याशी संवाद साधल्याबद्दल आणि तुम्हाला सोमवारी मतदान आहे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
महायुतीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील या तुम्हाला शुभेच्छा देऊन आपण मुलाखत थांबूया.
सगळेच उमेदवार निवडून येतील महायुतीचे, 48चे 48 महाराष्ट्रातून निश्चितपणे.
धन्यवाद भाई.
धन्यवाद, धन्यवाद.